हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये माझ्या गोडताईंचे, मैत्रिणींचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. ताईंनो, व्हिडिओ आहे संडेचा, संडे स्पेशल व्हिडिओ आहे. तर मी वेगळा व्हिडिओ पण शूट केला होता, तो अपलोड केलेला आहे आणि रेसिपी दाखवली होती त्याच्यामध्ये. तर हा म्हणले छोटासा ब्लॉग शूट करावा म्हणून मी हा वेगळा शूट केलेला आहे. तर इथं मेनू सांगते. मच्छी आणली होती त्यांनी, तर बांगडे आणले होते आणि पापलेट आणली होती. तर तुम्ही म्हणता ताई एवढ्या गरमीचे बांगडे, तर मच्छी ते बोलले काहीच नव्हती मार्केटमध्ये, फक्त पापलेट आणि बांगडेच होते. तर त्यांना असं वाटलं की मला बांगडे आवडतात म्हणून ते बांगडे घेऊन आले. पण म्हणले ठीक आहे, आता फ्राय करता येईल. आणि मग पापलेटचं पापलेट पण फ्राय केले आणि बांगडे पण फ्राय केले आणि अर्धं कालवण केलं, थोडंसं कालवण केलं आणि भात, चपात्या आणि मुलांना टॅमॅटो चटणी केली होती, कारण ते खात नाही दोघं पण, मच्छी वगैरे काही खात नाही. तर त्यांना टॅमॅटो चटणी आणि चपाती केली होती आणि आम्हाला मच्छी फ्राय केली होती, म्हणजेच पापलेट फ्राय, बांगडा फ्राय आणि कालवण केलं होतं मच्छीचं. तर हे बघू शकता, हे बांगडे मी फ्राय करून घेतले, ते वेगळी रेसिपी केली होती, बांगड्याचं कालवण आणि बांगडे फ्राय. तर तो वेगळा व्हिडिओ काढून मी अपलोड केलेला आहे सोमवारी. तर सोमवारी दुपारी अपलोड केलेला आहे ना हा व्हिडिओ. तुम्हाला थोडा लेट येईल, मंगळवारी पण येऊ शकतो किंवा बुधवारी पण येऊ शकतो, जसं एडिटिंग मी करेन तसं, म्हणजे जसं अपलोड करेन तसं. तर बघू आता कधी मी अपलोड करते त्याच्यावर आहे. आणि हे बघू शकता इथं मी ना, तर ते तुम्हाला दाखवलं मी शॉर्टमध्ये पण का काढले होते बांगडे फ्रायचा. तर पहिले ती रेसिपी करून घेतली आणि नंतर म्हणले ब्लॉग शूट करावा छोटासा. आणि मग इथं मग आता मच्छी वगैरे फ्राय, अरे हळू, इथं मच्छी वगैरे फ्राय करून झाली आणि इथं हात वगैरे धुवून घेतले. तर आता लास्ट बेच टाकलेला आहे आणि पापलेट आहेत. ते स्वयंपाक सर्व झालेला आहे. किचन वगैरे पुसून घेतलं, अजून पुसायचं बाकी, ते लास्टला पुसन. पण सर्व ना असं मच्छी वगैरे फ्राय केलं, जास्त तेल वगैरे उडतं, तर मी वरच्यावर फक्त पुसून घेतलेलं आहे आणि किचन वगैरे पुसून वगैरे घेतलं आहे. तर इथं मच्छी वगैरे फ्राय करून होते आणि भांडे वगैरे भरपूर असे पडले होते. मच्छीच्या तेलामध्ये भातही परतणार आहे, कारण तसं आवडतं मुलांना, पण तो भात परतवला तर तो सुद्धा त्यांनी खाल्ला नाही. फक्त टोमॅटो चटणी आणि चपातीचं खाल्ली होती. तर मी आता इथे तुम्हाला ना माझे मच्छी वगैरे फ्राय करून झाले, म्हणजे सर्व स्वयंपाक झाला. इथे तुम्हाला मी आता थोड्या वेळाने तर वाटीतलं ते कालवण टाकलं, कारण ते मी शूट केलं होतं ताटामध्ये सर्व घेऊन भात वगैरे, भात कालवण, तर ते वाटीत कालवण घेतलेलं ते परत टाकलं. अजून जेवायला टाईम होता. तर ते परत टाकून घेतलं नाही तर म्हणलं काहीतरी पडाय मच्छर वगैरे पडायचा किंवा काही पण उघडा असल्यावरती मग कढईमध्ये टाकून दिले ते कालवण. आणि आता इथं मी ना मच्छी फ्राय झाली ती मच्छी वगैरे काढून घेते आणि तेल आहे थोडंसं मच्छी तेलातलं तर मच्छीचं, तर त्याच्यामध्येच मी ना भात घालणार आहे, म्हणजे मुलं भात तरी खातील तो. तर त्यांनी तो पण नाही खाल्ला दोघांनी पण. आणि मग हे बघू शकता भात भरपूर घातलेला आहे, म्हणले ते लोक हा भात परतून मसाला टाकून मस्त असा तो खाईन, पण त्यांनी तो पण भात नाही खाल्ला. त्याच्यामध्ये थोडासा मसाला टाकला मी, लाल तिखट मसाला टाकला, तेल होतं भरपूर असं. आणि त तव्यामध्ये पलटता येत नव्हता मला, मग मी काय केलं कढई काढली आणि कढईमध्ये परतून घेतला मस्त असा फास्ट गॅसवर, छान लागतो असा भात. आणि मसाला टाकला थोडासा लाल. मस्त असं जेवण झालं होतं. आणि त्यांना व्हिडिओ आवडतात की नाही नक्की ते पण सांगा. व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला, रेसिपी बघायला आवडतात माझ्या किंवा ब्लॉग बघायला आवडतात किंवा अशा छोट्या मोठ्या टिप्स किंवा माहिती सांगते तशा आवडतात किंवा अशा आपल्या काहीतरी म्हणजे काय बोलतात त्याला, आता जर कुठली म्हणजे असं काहीतरी करून दाखवलं. त्या दिवशी जसं मी तेल शूट तेल बनवलं बघा, केसांसाठी तेल बनवलं किंवा का जेल बनवलं, म्हणजे असं वेगवेगळ्या प्रकारचे रेसिपी किंवा वेगवेगळे प्रकार असं तुम्हाला बघायला आवडतील. को कसा व्हिडिओ, कोणत्या विषयावरती व्हिडिओ तुम्हाला पुढचा बघायला आवडेल किंवा ब्लॉग बघायला आवडेल ते पण मला नक्की सांगा. तुमच्या कमेंटची वाट बघन आणि तुमच्या कमेंटला तेवढंच रिप्लाय देण्याचे पण प्रयत्न नक्कीच करेन. जमेन ते तुम्ही बोलणार तसे जमेन की नाही माहीत नाही, पण प्रयत्न हे नक्की असणार आहे. ते बघू शकताय मस्त असं ना मी भात परतून घेत आहे आणि खूप झालं छान झालं होतं भात पण मुलांनी खाल्ला नाही भात पण, म्हणजे ठीक आहे आता. आणि इथं आता स्वयंपाक वगैरे झालेला आहे, तर तुम्हाला इथून मी जवळून आता स्वयंपाक दाखवते काय काय केलेलं आहे ते. तर इथं तेल वगैरे ठेवत आहे, तेल वगैरे ठेवत आहे आणि ते परत एकदा पुसून घेत आहे, कारण की ना तेल परत एकदा उडलं होतं भात गरम केला तेव्हा. आणि भांडे वगैरे आहेत थोडेसे, म्हणले पहिले हे जेवणाच्या अगोदर भांडे घासून घेते, नंतर मग ना स्वयंपाक झाल्यावर भरपूर असे भांडे पडतात. तर कोण जेवायला आलं का मग मी घासून घेते आणि मग जेवायला सर्व आलं तर मग पहिले जेवून घेतो आणि नंतर मग भांडे घासते एकत्र. तर अजून कोण जेवायला आलं नव्हतं, तर म्हणले चला आता थोडेसे भांडे आहेत तोपर्यंत ते भांडे घासून घ्यावा. आणि भांडे घासले होते मग लगेच जेवून घेतलं. मग जेवणाच्या नंतर सगळं टोपं वगैरे खाली करून भांडे घासून घेतले. तर हे धुवून घेत आहे भांडे.
आणि ताईंना परवाच्या दिवशी म्हणजे तेल बनवलं मी, हर्बल हेअर ऑइल. तर ते तुम्हाला आवडलं की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्ही पण एकदा नक्की बनवून ट्राय करा, लावून बघा, थोडंसं बनवून लावून बघा, तर तुम्हाला सूट झालं, छान वाटलं तर तुम्ही पण नक्की बनवा. जेवढं होता येईल तेवढं घरातलीच म्हणजे घरामध्येच तेल बनवून लावा केसांना. तेल म्हणा किंवा जेल म्हणा किंवा शॅम्पू म्हणा, तर तेवढंच आपले केस पण म्हणजे निरोगी राहतील आणि चांगले वा वाढण्यास मदत होईल किंवा छान राहतील असे. दादा आला बघ.
हा.
आणि ते इथे भांडे वगैरे घासून झालेले आहे. भरपूर असा कचरा वगैरे पण निघाला होता आणि गरमही खूप होत आहे. किचनमध्ये उभं राहायला मन होत नाही, पण कामही करण्यासाठी उभं राहावंच लागतं किचनमध्ये.
मॅच लावलेली जिंकला ना. एंट्री ती वापस आली. मुंबई घेतली ना.
पण पटापट मी भांडे वगैरे घासून घेत आहे.
सूर्यकुमारने शतक मारला.
आणि इथं
तू लावलेली मॅच टाकली, पैसे नव्हते टाकले. किती पॉईंट आले?
इथं भांडे वगैरे झाले तर आता घासून तर जेवायचं आहे.
तुला? सहाशेच्या वरती, साडेसहाशे. मला सातशेच्या वर आले.
आणि तुम्ही ब बघता तर इथं आता ना साडे दहा सव्वा सॉरी साडे दहा वाजले होते.
कोण होता कॅप्टन? हम्म. हार्दिक पांड्या.
मला पण घड्याळाकडे लक्ष नव्हतं, तर नंतर बघितलं तर साडे दहा वाजले.
कॅप्टन होता. व्हाईस कॅप्टन Travis Head. Travis Head.
म्हणले बापरे, खूप उशीर झाला ते मच्छी वगैरे फ्राय करण्यामध्ये आणि व्हिडिओ वेगळा, हा वेगळा, तो वेगळा, त्याच्यामुळं ना वेळ कधी निघून गेला मला पण समजलं नाही.
कोण खेळला? पॉईंट बघ. ड्रीम टीम तुझी.
मग जेवूपर्यंत अकरा साडे अकरा झाले.
अभिषेक शर्माला उगाच घेतला, त्याला उगाच घेतला नितेश नटराजनला पण उगाच घेतला आणि याला उगाच घेतला.
तिथून पुढं भांडे वगैरे मग भरपूर वेळ झाला होता.
आणि जेव्हा पैसे नाही टाकत तेव्हा भेटतात पैसे, म्हणजे तेव्हा येतात एवढे वाले.
तर चला आता भांडे पण झालेले आहेत, पटकन घासून घेते. आणि आजचा ब्लॉग छोटासा असा बनवलेला आहे, तो कसा वाटला ते पण मला नक्की सांगा.
पडला चावला दोन नंबर हार्दिक पांड्या तीन नंबर, याला घ्यायला पाहिजे होता. घेतल्या ना. काय नाव त्याचं?
ताईंनो, तुमच्यासाठी मी ब्लॉग पण रेसिपी पण बनवते एका एका दिवसालाच आणि ब्लॉग पण बनवण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून माझ्या ताईंना आवडतील, बघ बघायला भेटन.
कमिन्स. कमिन्स. मला एंट्री नाही भेटली. टाकायला पाहिजे होती मॅच. अरे पैसे नव्हते माझ्याकडे. जेव्हा नाही लागत तेव्हाच भेटतात रे. नाही लागत तेव्हा.
तर प्रयत्न तेच असतं, तर रेसिपी तर करणंच, पण त्याचबरोबर ब्लॉग पण मी बनवायचा प्रयत्न करते, छोटा का होईना पण तुम तुमच्यासाठी घेऊन येते ब्लॉग पण एक.
हे काय बाळा? शोरमा आहे. भाजी, मुळ्याची भाजी चपाती.
आणि इथं बघा भांडे झालेले आहेत, आता पटापट किचन वगैरे क्लीन करून घेते तिकडचं, कारण की वेळच खूप झाला होता.
कालची बघ. हे कालची आहे. हम्म. पैसे नाही टाकले त्याला. अरे पुरी ड्रीम टीम केली. श्रेयस अय्यर आणि पूरन सोडून, बिश्नोई सोडून.
नंतर बघितल्यावरती मला समजलं, आर्याला विचारलं भांडे घासता घासता किती वाजले, आर्य आला होता जेवायला, तर तो बोलला साडे दहा वाजले.
त्याला कॅप्टन टाकायला पाहिजे होतं. व्हाईस कॅप्टन टाकायला कॅप्टन टाकायला पाहिजे होतं. एक नंबरला तोच आहे.
तेव्हा मग घाई घाई लगेच करत आरामात माझं चाललं होतं, कारण घड्याळाकडे लक्षच नव्हतं.
राणाला नव्हतं घेतलं ना तू? हम्म. काय केव्हा चक्रवर्ती याला घेतलं पाहिजे इंडियामध्ये.
चला आता या सर्वांनी जेवायला आणि तुम्हाला स्वयंपाक एकदा दाखवून देते, परत तुम्ही म्हणता ताई स्वयंपाक नाही दाखवला, तर स्वयंपाक वगैरे दाखवते.
नाही घेतला. घेतलं पाहिजे त्याला. हम्म. हम्म? जेवू.
ते बघू शकता बांगडा फ्राय केला होता, पापलेट फ्राय, मच्छी बांगड्याचं कालवण, टोमॅटो चटणी, भात परतलेला.